नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राहुरी येथील गायांचा बाजारभाव. तर चला पाहूयात आज दिनांक 13 जुलै 2025 रोजी राहुरी येथे गायांना काय बाजारभाव होता व कारोडींना काय बाजारभाव होता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे बैल कारोडी वगैरे आलेले आहेत, शेळ्या मेंढ्या आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता बोकड, शेळ्या, मेंढ्या हे या रविवारच्या राहुरी येथे मार्केटमध्ये आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या बोकड, तुम्ही पाहू शकता बोकड वगैरे आलेले आहेत. सगळ्या प्रकारचे जनावर येथे उपलब्ध होतात. तुम्ही पाहू शकता बोकड आहे इकडं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे राहुरी मार्केट येथे. तर दिनांक 13 जुलै 2025 रोजी गायांना व कारोडींना काय बाजारभाव आहे हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या आदत कारोडी यांच्याविषयी आपण माहिती घेऊ. नमस्कार दादा.
हा नमस्कार, बोला सर.
बरं, या कारोडींविषयी आपल्याला माहिती सांगा, कसे आहे काय?
हे कसे आहेत? वर्षाचे आहेत, 11-11 महिन्याचे पिल्ल आहेत हे. वांडे आहेत जातीच्या.
11-11 महिन्याचे आहेत.
हा, जातीच्या वांडे आहेत, चार बाजूला चार सडा पारून आहेत, कलरचे आहेत, जाती गोतीच्या आपल्या भागातले आहेत.
हां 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 हां.
हा,
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 11-11 महिन्याच्या वर्षाचे आहे ना?
हा, एक वर्षाचे आहे.
हां, 11 महिन्याने वर्षाचे आहेत कंप्लीट.
11.
तुम्ही पाहू शकता कारोडी, कारोडी कलरला वगैरे एकदम छान आहेत,
ओरिजिनल आहे.
तुम्ही पाहू शकता. बरं, किती सांगितले यांचे?
यांचे सांगाय एक याचे 9-8 हजार आहेत, त्याचे 9,000 आहेत आणि ते 7,000 आहेत.
हां हां, 8, 9, 7.
हा,
तर अशा पद्धतीने किमती सांगितल्या आहेत शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कारोडी. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
86230173.
हां, आणि नाव?
महादेव पुढे, गोडेगाव.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या जर कारोडी खरेदी करायच्या असतील तर मोबाईल नंबर सांगितला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता.
25-26 गोट्यामध्ये कारवडे राहतात 24 तास. कधी या.
तुमचा गोठा पण आहे का?
हा गोटा आहे, गोट्यामध्ये 25, 26, 30 कारवडे राहतात.
आणि कारोडी सगळ्या अशा राहत्या का मोठ्या पण राहत्या?
लागवडीच्या, गाभण, खाली अशा.
हां हां, स्पेशल कारोडीचे.
हा, स्पेशल कारवडे.
हां हां. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडं घरी पण असतात गव्हाणे आणि लागवडीपर्यंत लागलेल्या 4-5 महिन्यापर्यंतच्या किंवा जनायला असलेल्या विकतात.
नाही नाही, गाभण 5 महिन्याचे, 4 महिन्याचे.
गाभण 4-5 महिन्यापर्यंतच्या. तर 4-5 महिन्यापर्यंतचे गाभण कारोडी विकत असतात ते. जर तुम्हाला कारोडी खरेदी करायची असली अशा पद्धतीच्या, तर 4-5 महिन्याच्या गाभणपर्यंत कारोडी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. मोबाईल नंबर सांगितला आहे, त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या कारोडी आदत लागवडीच्या गाभण वगैरे अशा कारोडी आजच्या मार्केटला आलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या पहिला रू कारोडीत कास वगैरे पाहू शकता तुम्ही, कलरला पहा, दोन्ही पण पहिलं रोहित. शेतकरी मित्रांनो, 80,000 रुपये एक कारोडीचे किंमत त्यांनी सांगितलेली. 1,60,000 रुपये दोन्हींची जोडीची सांगितली, तुम्ही पाहू शकता. आणि समोर व्यवहाराला बसल्यानंतर योग्य ती किंमत केली जाईल. तुम्ही पाहू शकता कासाला वगैरे कशी 80-80 हजार रुपये किंमत सांगितलेली. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या गाया एकदम टॉप क्वालिटीच्या, कलरला वगैरे तुम्ही पाहू शकता, कास पाहू शकता. तर या दोन आहेत आणि
साईराम डेअरी फार्म आहे आपलं.
या गायांविषयी आपण माहिती घेऊ, किंमत वगैरे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.
साईराम डेअरी फार्म आहे आपलं. या बाई दोन गाय आहे आपल्या डेअरीला.
हां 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 हां, 6 दात.
या बाई कडदातवर आहे, या बाई सहा दात आहे. दोन्ही गाया 25-25 लिटरची बोली आहे दोन्ही गायांची.
हां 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 हां,
एकदम खात्रीशीर गाया मिळतील आपल्याकडं.
25-25 लिटर.
25-25 प्लसच्या गाय आहे.
शेतकरी मित्रांनो, 25-25 लिटरची खात्री आहे त्यांना. तुम्ही पाहू शकता कासाला वगैरे.
एवढे साईड वेट नाही ना.
हां,
चोळून चाळून पाहू शकता सगळं.
गाय गरीब आहे, कास पाहू शकता तुम्ही.
कारण आपल्याकडे आल्यानंतर गिऱ्हाईकाचं ना समाधान होतं.
हां हां हां,
शेतकरी खुश, आपण खुश.
तुम्ही पाहू शकता काय एकदम कलरला वगैरे उंच आहेत, प्युअर HFमध्ये चालून वगैरे सडाची अंगाची बोली,
याच्या प्युअर, याच्या बोल रे. साडाची बोली, रांगाची बोली. हा,
कासाला वगैरे तुम्ही पाहू शकता.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आहे लहू भानुदास साळवे. मोबाईल नंबर आहे 8600204711.
हां हां हां
आणि शेतकरी मित्रांना आपण कधीच नाराज करत नाही, एकदम खात्रीशीर गाया भेटतात.
हां हां हां. आणि तुम्ही कोणकोणते मार्केट करता?
मी लोणी मार्केट आणि आज राहुरीला नवीन मार्केट चालू झालेलं आहे आणि आपल्याकडे खेड्यावर सुद्धा गाया भेटतात, शेतकरी गोठ्यावर.
हां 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 हां. शेतकऱ्यांकडून पण खरेदी करून भेटते.
हो, शेतकऱ्याकडून खरेदी करून देतो आपण आणि एकदम गॅरंटेड गाई देतो.
हं, हं.
आतापर्यंत आपण भरपूर गाई दिलेले आहे.
हां हां हां. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या गाया तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर मोबाईल नंबर सांगितला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. अशाच प्रकारच्या गाया तुम्हाला भेटून जातील. तुम्ही लाईव्ह व्यवहार पाहू शकता, आता लाईव्ह व्यवहार चालू आहे.
ले पकडो ले. परभणी, परभणीचे.
हा, परभणीला दिलेल्या आहे बाया गाया.
हां हां हां.
परभणीचे.
परभणीचे शेतकरी.
परभणीचे व्यापारी,
हां हां हां.
ते पण व्यापारी, त्यांना पण 2 रुपये भेटले पाहिजे, त्या भावाने आपण या गाया केलेल्या आहे.
व्यापारी व्यापारी. हां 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 हां. तर परभणीचे व्यापारी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लाईव्ह व्यवहार चालू आहे.
हा,
1 लाख एक लाख
त्यांना घेऊन विकायची आहे.
हां हां हां.
हा, 1.11 त्यांनी फायनल सांगितलेले.
तर शेतकरी मित्रांनो, 1,05,000ला व्यवहार झालेला आहे गाईचा. तर शेतकरी मित्रांनो, 1,05,000ला व्यवहार झालेला आहे गाईचा. अशा प्रकारच्या गाय तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर मोबाईल नंबर सांगितला आहे, तुम्ही त्यांचे संपर्क करू शकता.
हा, आपला नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप.